चांगला थंबनेलला फोटो घ्या आता माझा.
हॅलो.
नमस्कार शंभू.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला मला.
आज काय सकाळ सकाळ व्यवहार वगैरे?
आज हे काय दोन शेतकरी आलते आपल्या कॉन्टॅक्ट नुसार, तर त्यांना दोन म्हशी दिल्यात.
हा,
आता 5-6 म्हशी शिल्लक आहेत.
कुठल्या दिल्या ते?
या दोन दिल्यात तपासून त्यांना.
या दोन दिलेल्या आहेत का?
हो,
बरं बरं बरं. कशा आहेत? तपासून आहेत?
तपासून 6-6 महिन्याच्या अंगाच्या साडाच्या बोलीत दिल्या.
सा
शेतकरी भरपूर दिवसाच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत.
हा हा.
तर आज आल्याच्या नंतर खात्रीशीर म्हशी दिल्यात आपण त्यांना.
मित्रांनो बघू शकता, एकदम खात्रीशीर मध्ये शुभम भाऊनी त्यांना दिलेले आहेत. तर नमस्कार दादा, कुठून आलेत आपण?
नमस्कार. आम्ही चिखली तालुका, गाव इसरूळ.
इसरूळवरून. तर संपर्क कसा केला?
संपर्क आम्ही शुभम बोला फोन केला आणि त्यांच्या माध्यमातून आलो.
हा हा. शुभम भाऊला कॉन्टॅक्ट करून बाजारात आलेत. बाजार पाहिला कसं काय?
चांगला बाजार.
चांगला बाजार आहे का?
हो.
याच्यापूर्वी कुठं बाजारात वगैरे गेले?
बाजार तिकडे जाता आम्ही आमच्या गावाकडे, पण आज जरा पहिलाच टाइम आहे.
कसं काय म्हशीचा बाजार घोडेगावचा?
एक नंबर.
एक नंबर आहे ना? आवडलाय का?
हो.
तर आज आपण दोन म्हशी खरेदी केल्या का?
हो.
दोन म्हशी. मित्रांनो बघू शकता, शेतकरी आले चिखलीवरून आणि त्यांनी अशा नाथखोळा क्वालिटीच्या मुर्रा म्हशी दोन खरेदी केल्यात. आणि या म्हशी कशा आहेत? खाली व्हायला आहे का गाभण आहेत नेमकं?
ते गाभण.
किती किती महिन्याच्या?
6-6 महिने.
चेक करून घेतलं का?
हो.
काय काय बोली दिली याच्यात?
ते आता अंगाची आणि सडाची.
अंगाची. शंभू काय बोली हो?
अंगा साडाची बोली एकदम गॅरंटेड म्हशी आहेत आणि प्युअर जाती गुतीच्या म्हशी आहेत.
हा हा
आता वेळेच्या नंतर त्या 13-14 लिटर दूध देण्याची क्षमता आहे म्हशीची आणि खात्रीशीर अंगा साडाच्या बोलीत दिल्यात आपण.
हा हा. अंगासडाच्या बोलीत म्हशी दिल्या
हो, शेतकरी भरपूर दिवसाच्या कॉन्टॅक्ट मध्ये होते. आल्याच्या नंतर दोन म्हशी दिल्यात.
आहेत. खुश आहेत का शेतकरी?
हो.
समाधानी आहेत का तुम्ही झालेल्या व्यवहारात?
हो, आहे.
माझा तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
चांगला वाटला.
जे मी युट्यूबला बोलतो ते ऍक्च्युली खरं आहे का?
खरं आहे.
आल्याच्या नंतर काही फसवणूक वगैरे?
हो. नाही.
आल्याच्या नंतर तुम्ही आता मला 2 वाजता कॉल केला, 2 वाजता तुमचा कॉल उचलून तुम्हाला माहिती दिली. यायच्या अगोदर मला तुम्ही 5-6 कॉल केले. आता रात्री मी तुम्हाला किती कॉल केले यायच्या वेळेस? तर पाट पाट आलती ते त्यांना मी ड्रॉप करायला गेलो. 3 वाजता उठून आलो मी त्यांच्यासाठी,
हा हा. मित्रांनो बघू शकता, शेतकऱ्याची एकदम सोयी सुविधा केली जाते आल्यानंतर.
कारण की शेतकरी आपल्याकडं भरोशाने येतात, एवढ्या लांबून येतात शेतकरी.
राहण्याची. हा हा.
त्याच्यामुळे आपल्या कॉन्टॅक्टनुसार आल्याच्या नंतर आपल्याला त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य म्हणायचं. आणि मग आल्याच्या नंतर आपण त्यांची राहायची वगैरे व्यवस्थित सोय करतो आणि आल्याच्या नंतर माल पण खात्रीशीर देतो आपण.
शंभू व्यवहार कळंन का? सांगा बरं कसं झालंय?
आता व्यवहार आहे 69च्या भावाने दिला दोन्ही.
हा हा हा.
हो, आणि अंगा सडाची बोली एकदम पावती बिवती करून दिली.
69
पावती दाखवा.
पावती करून दिली का?
पावती करून, हो, पावती वगैरे करून दिली, गाडी बिडी करून दिली ट्रान्सपोर्टिंगला त्यांना आपण.
मित्रांनो, बघू शकता बाजार कमिटीची पावती तर.
ही आपली बाजार कमिटीची पावती आहे. तर या पावतीच्या जोरावर तुम्ही महाराष्ट्रात कुठं जरी माल नेला ना तरी ही पावती दाखवल्याच्या नंतर कोणत्याच प्रकारची अडचण येत नाही.
हा हा
ही पावती आणि गाडी वगैरे ट्रान्सपोर्टिंगला आपण महाराष्ट्रात तब्बल महाराष्ट्रात कुठून जरी शेतकरी आले तरी पावती बिवती गाडी बिडी करून देतो आपण व्यवस्थित.
बरोबर आहे, बरोबर. हा, बरं, हे झालं या दोन म्हशी सौदा. अजून म्हशी आहेत का आपल्याकडे?
आता या बाकीच्या म्हशी चार आहेत शिल्लक.
सांगा बरं किंमत आम्हाला या पुढं.
आता ही सुद्धा 5 महिन्याची गाभण आहे, वेताला तिसरी.
हा हा तिसऱ्यांदा आहे.
तिच्या सांगायला आपण 75 सांगतो, पण 70च्या आतून देऊ.
हिला काही दूध बीध आहे कोणत्या म्हशीला?
दूध नाही, आता दुधाची गॅरंटी कुणीच देत नाही.
नाही नाही, पिळायला.
आता सांगायला मी 5-6 लिटर दूध सांगाल, पण लिटर 2 लिटर तुमच्या गोठ्यात गेल्याच्या नंतर दूध काढतात आणि काढत नाही असा विषय.
हा हा बरोबर. पुढच्या म्हशीत काय सांगितलं?
हे पण 6 महिन्याची गाभण आहे.
कोणत्या जाती तिची?
हे प्युअर मासांमध्ये.
मसांमध्ये का?
हो,
बघू शकता मित्रांनो. ही बेताल किती?
हे तिसरी.
तिसरी का?
हो, तिच्या सांगायला 80,000 सांगतो, पण व्यवहारात करू मागं पुढं.
काय किंमत होईल हिची अंदाजे? 80,000 सांग, कमी जादा होणार आहे का?
व्यवहारात बसल्यावर कमी जादा होत असं. यांना 75 सांगितलं.
बरं, पुढची सांगायची.
ही पण 6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची का?
हो, जातीला मसान वेत तिसरं.
जातीला कोणची? वेत. बरं बरं, काय किंमत म्हणलं मग फायनल फायनल?
किंमत सांगायला आपण 80च सांगतो, पण मागं पुढे होईन व्यवहारात आल्यावर.
कमी होईल ना?
हो,
याच्यात काय काय बोल रहे शंभू?
याच्यात अंगाची सडाची आपली कन्फर्म बोली राहील.
हां,
शेतकरी आपल्या कॉन्टॅक्ट नुसार आल्यावर कमी जास्त करून देऊन टाकू शेतकऱ्याला.
बाजार कसं काय सध्या?
बाजार चांगले आहेत सध्या, घ्यायला आहेत बाजार घ्यायला.
चांगले आहेत का?
म्हणजे आता भाकड म्हशीला आहे ना थोडी रेंज आहे आणि दुधाच्या म्हशीला थोडी रेंज कमी झालेली आहे, कारण की शेतकऱ्याच्या भाकड म्हशीला भरपूर मागणी आहे, त्याच्यामुळे थोडे तडकलेले आहेत बाजार.
ही लाल म्हैस आपली का? हां हा हा हम्म. आणि ही लाल म्हैस
हिलाल आपली नाही. आता यांना पण 5 वगैरे दिल्यात. इकडे या, या इकडे सगळे यांचा घ्या परिचय. हे पण आलते आपल्या कॉन्टॅक्ट नुसार. या ना, आपले जेवढे आहेत तेवढे या.
काय वगैरे दिल्यात का?
हो, त्यांना विचारा.
मला शकतो मित्रांनो, शुभम भाऊनी या वगैरेंचे सौदे करून दिले. हो, नमस्कार शुभम भाऊ.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला मग.
झाले का वगैरे सौदे?
हो, एका 5 वगैरे दिले यांना.
दिले का?
हो, आपल्या कॉन्टॅक्ट नुसार आलते तर वगैरे आपल्याकडे नसतात, शेतकऱ्याला माहित आहे वगैरे वगैरे नसतात आपल्याकडे, पण आल्याच्या नंतर आपण बाजारातून अवेलेबल करून देतो.
हां हां हे वगैरे कोणाकडून घेतल्यात आपण?
या वगैरे आपण ते इथलेच व्यापारी आहे त्यांच्याकडून घेतो. हो, यांची घ्या माहिती व्यवस्थित.
व्यापाऱ्याकडूनच घेतलेत ना? बरं बरं. नमस्कार दादा, कुठून आले?
नमस्कार. शिवर बांगला.
बांगलावरून आले. तर कसं काय वाटलं वगैरे वगैरे?
अगदी शुभम भाऊना पाहून दिलं, त्यांच्याकडे नव्हत्या ना, त्यांना आपल्याला पाहून दिले.
हां
हॅलो.
हां कसं काय झालं व्यवहार वगैरेचं तुमच्या म्हणण्याप्रमाणे?
अगदी झाला मग. हो,
किंमत तरी काय झाली बरं सरासरी एका वगैरेची?
27,000.
27,000 रुपयांनी घेतली का? किती किती दिवसाचे आहेत ते?
आता दीड दीड वर्षाच्या.
आदतच आहेत ना सगळं?
हा, आता.
आदत वगैरेचे सौदे झाले 27,000 रुपयांनी. बघू शकता एकदम मोठ्या मापाचे म्हशी, कमराच्या वर आहेत आणि आदत आहेत. तर आपण एका सांभाळायसाठीच घेतलं ना घरी?
हो, सांभाळायचं आहे आहे.
आपल्याकडे पाहिलं आहे काय? किती आहेत?
6 सात आहे.
वगैरेच आहेत का?
नाही, म्हशी.
म्हशी म्हणजे तुम्हाला जाणकार आहेत म्हणा तुम्ही म्हशीतले.
हा.
म्हशीतले जाणकार आहेत.
हा.
बघू शकता मित्रांनो, शेतकरी मित्र आले होते आणि त्यांनी बाजारातून अशा प्रकारे वगैरे खरेदी केल्या आहेत. कोणत्या जातीतल्या आहेत दादा?
मुर्रा.
मुर्रामध्ये आहेत सगळ्या. किती झाल्यात? किती खरेदी?
पाच.
पाच खरेदी केल्यात. कसं काय वाटलं व्यवहार वगैरे?
अगदी.
एकदम व्यवस्थित आहे.
हो.
बाजार पाहिला का फिरून?
हो.
बाजार कसं काय वाटला?
अगदी चांगला आहे.
चांगला आहे ना? बघू शकता मित्रांनो, एकदम व्यवस्थित बाजार आहे आणि एकदम सुंदर अशा क्वालिटीच्या म्हशी त्यांनी वगैरे खरेदी केल्या आहेत शुभम भाऊकडून. वगैरे शुभम भाऊकडे अवेलेबल नव्हत्या, पण शुभम भाऊनी त्यांच्या मित्राच्या वगैरे त्यांना अवेलेबल करून दिलेल्या आहेत. एकदम नादखुळा क्वालिटीच्या मुर्रा वगैरे त्यांनी घेतलेल्या आहेत. तर एकदम व्यवहार व्यवस्थित झाला आहे.
हो.
कधी आले होते बाजारात? सकाळी चालते करा?
सकाळी आलो होतो 8 वाजता.
8 वाजता. बरं बरं, चालते. धन्यवाद दादा.